साधारण एकशे वीस वर्षांपूर्वीची घटना आहे. भारतावरती इंग्रजांचं राज्य होतं. स्वातंत्र्य चळवळ दडपून काढण्यासाठी काही ना काही प्रयत्न चालूच असायचे. असाच प्रयत्न बंगालमध्ये झाला. प्रशासकीय कारणं देत तत्कालीन गव्हर्नर कर्झन यानं बंगालची फाळणी केली. त्यामागचा खरा उद्देश हा हिंदू मुस्लिमांमध्ये फूट पाडण्याचा होता. हा उद्देश काही सफल झाला नाही आणि वंदे मातरम हे गीत म्हणत लोकांनी व्यापक लढा उभारला आणि फाळणी रद्द केली. हा सगळा इतिहास सांगण्याचं कारण म्हणजे याच वंदे मातरम गीताला, जे आपलं राष्ट्रीय गीत आहे, त्याला दीडशे वर्ष पूर्ण झालेत. त्यानिमित्त संसदेत सध्या चालू असलेल्या अधिवेशनामध्ये विशेष चर्चा आयोजित केलेली. यावरून प्रियंका गांधींनी ही सगळी चर्चा पुढील वर्षी होणाऱ्या बंगाल निवडणुकीसाठी असल्याची टीका केली. मोदींनी देखील यावर मोठं भाषण दिलं. तेव्हा चर्चा सुरू आहे ती खरंच पश्चिम बंगालमध्ये वंदे मातरममुळे वातावरण फिरणार का? ममता दिदींचं सरकार या दोन शब्दांवर कसं फिरू शकेल आणि hindu muslim मतविभागणीसाठी वंदे मातरम हे कसं कारणीभूत ठरणार, हे सगळं आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शुभम गोरे आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. पुढच्या वर्षी पश्चिम बंगाल विधानसभेचा कार्यकाळ संपतोय. साधारणतः एप्रिल ते मे महिन्यात नवीन विधानसभा स्थापनेसाठी निवडणुका जाहीर होतील. मागच्या निवडणुकीमध्ये भाजपनं सगळी ताकद पणाला लावली. ममता बॅनर्जीचे विश्वासू म्हणून ओळखले जाणारे सुवेंदू अधिकारी आणि त्यांच्यासारखे कित्येक जण पक्षामध्ये घेतले, पण दिदींना हटवण्यात त्यांना काही यश मिळालं नाही. मागच्या पराभवाचा वचपा काढण्याची संधी भाजप आता शोधतोय. ममता सरकार विरोधात रान पेटवलंय आणि मुख्य मुद्दा टार्गेट केलाय तो म्हणजे दिदींच्या मुस्लिम तुष्टीकरणाचा. हिंदुत्वाचा आधार देत भाजपनं तृणमूल काँग्रेसला घेरण्याचे प्रयत्न केलेत. आता या सगळ्यामध्ये वंदे मातरमचा मुद्दा कुठं बसतो असा प्रश्न पडेल. तर हे सगळं जाणून घेण्याआधी बंगालच्या लोकसंख्येचा आढावा घेणं गरजेचं आहे. तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पश्चिम बंगालची लोकसंख्या जवळपास नऊ कोटी इतकी आहे. एकूण लोकसंख्येचा विचार जर केला तर त्यापैकी सत्तावीस टक्क्याच्या आसपास मुस्लिम धर्मियांची लोकसंख्या असून त्यात आता वाढ झाल्याची शक्यता सांगितली जाते. पश्चिम बंगालच्या विधानसभेमध्ये एकूण दोनशे चौऱ्याण्णव जागा आहेत. त्यापैकी शंभरपेक्षा जास्त जागांवर मुस्लिम मतं निर्णायक ठरतात. मागच्या काही निवडणुकींचा जर विचार केला तर मागच्या चार टर्म mamata banerjee सत्तेवर आहेत. डाव्यांकडे झुकलेला मुस्लिम मतदार तृणमूल काँग्रेसकडे वळवण्यात त्या यशस्वी ठरल्यानं प्रत्येक निवडणुकीत त्यांचा विजय सोपा होत गेलाय. भाजपने मागच्या निवडणुकीमध्ये तृणमूल काँग्रेसची चांगलीच दमछाक केली. काहीच अस्तित्व नसलेल्या बंगालमध्ये त्यांनी सत्याहत्तर जागांवर विजय मिळवलेला. हे सगळं पाहिल्यानंतर एवढं तरी समजलंय की तृणमूलच्या विजयाची भिस्त ही मुस्लिम मतांवर राहिले. नेमकी हीच बाब विचारात घेऊन भाजपनं हिंदुत्वाचं कार्ड पुढं केलंय आणि त्याला निमित्त ठरलंय वंदे मातरम. बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी साधारणतः अठराशे पंच्याहत्तर साली हे गीत लिहिलं. पुढे आनंद मठ या त्यांच्या कादंबरीत वंदे मातरमचा समावेश केला गेला. पुढच्या काळात अठराशे शहाण्णव साली राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनात पहिल्यांदा हे गीत गायलं गेलं. त्यानंतर मात्र सबंध स्वातंत्र्य चळवळीचं प्रमुख गीत हे ठरलं. वंदे मातरम या घोषणेचा इंग्रजांनी चांगलाच धसका घेतला. बंगालच्या फाळणीचा निर्णय झाल्यानंतर इंग्रजांनी या गीतावर बंदी आणली. पुढे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर राष्ट्रीय गीत म्हणून याचा स्वीकारही केला गेला. या दरम्यान म्हणजेच एकोणीसशे सदतीस साली मुस्लिम लीगने वंदे मातरमच्या विरोधी ठराव केला होता.
मुस्लिम लीगला वंदे मातरमबद्दल आक्षेपच होता. त्याचं कारण म्हणजे वंदे मातरममध्ये हिंदू देवी देवतांचा उल्लेख असून त्यात मूर्तीपूजेला प्रोत्साहन दिलं गेलंय. इस्लाममध्ये मात्र मूर्तीपूजा मान्य नाही, म्हणून या गीताचा स्वीकार केला जाऊ नये. यासोबतच आनंद मठ या बंकिमचंद्र चॅटर्जी यांच्या कादंबरीत मुस्लिमांबद्दल बरं लेखन केलं नसल्याचं मुस्लिम लीगचं म्हणणं होतं. इंग्रजांनी याच मुद्द्याला आणखी खतपाणी घालून hindu muslim दरी वाढवण्याचा प्रयत्नही केला. पण मुस्लिम लीगने घेतलेली भूमिका स्वातंत्र्य मिळाल्यानंतर परिणामकारक ठरली असं म्हणावं लागेल. त्याचं कारण म्हणजे मुस्लिम समाजातील मोठ्या वर्गाला हा आक्षेप आता खरा वाटू लागला. वंदे मातरम म्हणण्यास नकार देण्याचे प्रयत्न झाले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये उत्तर प्रदेश सरकारने वंदे मातरम सर्व शाळांमध्ये गाण्याचे आदेश दिले. मात्र याविरोधात तीव्र विरोध झाला. मुस्लिम पालकांनी मुलांना शाळेतून काढून घेण्यास सुरुवात केली. अखेर पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या मध्यस्थीने हा आदेश मागे घेण्यात आला. त्यामुळे वंदे मातरम हे इस्लाम विरोधी असल्याची प्रतिमा आणखीनच वाढत गेली. वंदे मातरम हे इस्लाम विरोधी नसल्याचं देखील काही अभ्यासकांचं म्हणणं आहे. मात्र या सगळ्याचा पुरता उपयोग राजकीय फायद्यासाठी केला जात असल्याचं मात्र बोललं जातंय. दीडशे वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते सात नोव्हेंबर दोन हजार सव्वीस या पूर्ण वर्षात बरेच कार्यक्रम राबवले जाणार आहेत. निमित्त वंदे मातरम या गीताचं असलं तरी या मुद्द्यावरून ममता बॅनर्जींची चांगलीच कोंडी केल्याचं बोललं जातंय. बंगाली अस्मिता आणि मुस्लिम असं गणित तृणमूल काँग्रेसच्या विजयाला कारणीभूत ठरत आलंय. त्याला शह देण्यासाठी हिंदुत्वाचं अस्तर काढलं गेलंय. पश्चिम बंगालचा विचार करता या ठिकाणी देखील भाजप एक विरुद्ध इतर अशी विभागणी करण्यात यशस्वी झालाय. भाजप विरुद्ध इतर सर्व असाच पट दिसून येतोय. त्यामुळे डावे असोत, राष्ट्रीय काँग्रेस असो की अन्य प्रादेशिक पक्ष, या सगळ्यांना एकत्र येऊन भाजपचा सामना करायचा आहे. एक विरुद्ध इतरमध्ये पक्षांच्या सोबतच मुस्लिम विरुद्ध मुस्लिमेतर अशी विभागणी भाजपला अपेक्षित आहे. त्या अनुषंगाने वंदे मातरम हे निमित्त ठरलं असल्याचं नवल वाटण्यासारखं काही नाहीये. त्यामुळे लोकसभेतल्या विशेष चर्चेत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पुन्हा एकदा नेहरूंवर टीका केली. मुस्लिम समाज अस्वस्थ होईल म्हणून नेहरूंनी वंदे मातरमची चौकशी सुरू केल्याची आणि जिनांचा आणि मुस्लिम लीगचा निषेध केला नसल्याची टीका मोदींनी केली. त्यामुळे मोदी आणि भाजपचा गोल क्लिअर दिसतोय. मुस्लिम विरुद्ध इतर यात वंदे मातरम हे बंगालमध्ये भाजपला सत्ता मिळवून देणार की नाही हे येत्या काळात स्पष्ट होईलच. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरंच वंदे मातरम हा गेम चेंजर ठरेल का आणि तृणमूल काँग्रेसच्या हातून बंगाल जाईल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.